आणि असं करू नका की आपली कविता झाली की आपण जाऊ. आपली कविता जे ऐकतात त्यांच्याही कविता आपण ऐकल्या पाहिजे.
आसमानी तारे मला हे मोजता येत नाही. आसमानी तारे मला हे मोजता येत नाही, माणसाचे मग माणसासाठी गणित मांडतो मी. काही खेळतात बोटांवर भविष्याचा जुगारही, काही खेळतात बोटांवर भविष्याचा जुगारही, कष्टाच्या कमाईसाठी निसर्गाशी भांडतो मी. आसमानी तारे मला मोजता येत नाही, माणसाचे मग माणसासाठी गणित मांडतो मी. जमतं त्यांना जसेही सपनांच्या रातीत दंगणे, जमत त्यांना जसेही सपनांच्या रातीत दंगणे, वेदा व्यथेतून पाझरणारे रगत सांडतो मी, वेदा व्यथेतून पाझरणारे रगत सांडतो मी. मी बांधला नाहीस हो स्वप्नातील महाल कधी, मी बांधला नाहीस हो स्वप्नातील महाल कधी, टपरीत हा आंबलेला जीव माझा टांगतो मी, टपरीत हा आंबलेला जीव माझा हा टांगतो मी. आणि पुढे की जंबुरेचा नाही मी वानर होयबा कराया, जंबुरेचा नाही मी वानर होईबा कराया, जपण्यास क्रांती विधायक सीमा आता लांघतो मी, जपण्यास क्रांती विधायक सीमा आता लांघतो मी. आणि शेवटलं की मला भरोश्याची आहे राज्यघटना भारताची, मला भरोश्याची आहे राज्यघटना भारताची, समीकरण समानतेचे मांडते हे सांगतो मी, समीकरण समानतेचे मांडते हे सांगतो मी. आसमानी तारे मला हे मोजता येत नाही, माणसाचे मग माणसासाठी गणित मांडतो मी. धन्यवाद.